इचलकरंजी पोलीस उपअधीक्षक समीरसिंग साळवे यांची बदली. त्यांच्या बदलीचे ठिकाण प्रतीक्षेत. आता त्या जागी नवीन पोलीस उपअधीक्षक म्हणून विक्रांत हिम्मत गायकवाड. नक्षलवाद्यांविरोधात लढलेला दबंग अधिकारी म्हणून पोलीस उपअधीक्षक विक्रांत हिम्मत गायकवाड याची ओळख. नक्षलवाद्यांविरोधात केलेल्या कारवाईमुळे त्यांना पोलीस महासंचालक सन्मानचिन्ह पदक. रा. भाटनिमगाव ता. इंदापूर, जी. पुणे येथील गायकवाड हे सन 2016मध्ये MPSC परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यानंतर त्यांनी नाशिक येथे प्रथम क्रमांकाने ट्रेनिंग पूर्ण केले. त्यानंतर ते 2018मध्ये पोलीस उपअधीक्षक म्हणून गडचिरोली जिल्ह्यात रुजू झाले. एक तरुण उमदा अधिकारी म्हणून त्यांनी गडचिरोली जिल्ह्यात आपल्या कामाचा ठसा उमटवला. विशेष काम: अधिकारी म्हणून उत्कृष्ट सेवा, गुन्हेगारांविरुद्ध कठोर कारवाई, नक्षलवाद विरोधी कारवाई, दरोडेखोरांविरोधात कारवाई, नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन करताना उत्कृष्ट कामगिरी. आता इचलकरंजीतील वाढती गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी गायकवाड यांची भूमिका महत्त्वाची ठरणार.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.